असं बाळा आहे बघ, आता मी सांगते, कोणी असं बा- बाहेरचं बघितलं का केलेलं सांगत्यात किंवा तिला असं झटकलेलं सांगतात, पण ते काय निघत नाही ना, असं काय नाही
तसं काहीच नाही. पण ते
असं
का त्याच्या ते का
आपल्या
काही नसतं बाबा.
ते. आणि मग नाशिकला ना बाळा,
हा कोणी करणी धरणी करतं का?
कशाला कोण करेल?
नाशिकला गे नेलं त्याला, मेंदू ब- आपलं याच्यामध्ये नेलं, आपलं सिटिशन का काय म्हणतात ना ते,
सिटी स्कॅन केलं.
हां.
त्या काय मेंदूचं सिटिशन काढलं एवढं, ते म्हणतात काय बारक्या मेंदूला बा लहानपणी त्याला टायफॉइड झालेले, टायफॉइड होऊन सनी त्याला गंज बसलेले आहे, त्याच्यामुळं परिणाम असं झालं म्हणून असं एका डॉक्टरने सांगितलं होतं.
गाठा असं सांगते.
आता कंच काय करावं, हे का ते आता परमेश्वराला माहीत.
नाही नाही मग आणि मग ह्या कोण आहे तुमच्या?
कोण लेक आहे, जाऊची पोर म्हणजे माझ
या
झाडी ना.
भाडी
म्हणजे ही तुमची बाच ब- जावची
दाढी हा.
लेक लेक हा हा जाऊ
लेक, जावाची पोर आणि ही तुमची जाव
हा.
मोठी
आणि तुम्ही दोघी बहिणी,
आणि यांची मावशी.
हा, बहिणी बहिणी
बहिणी, मावस
बहिणी म्हणून भाव
जावा पण झालं.
बहिणी.
म्हणजे तुम्ही बघी बहिणी बहिणी जावा जावा
हा
हा.
आणि आणि तुमचा तो पोरगा जो आहे तो
हा.
हं.
पोरगा तुमचा कोण आहे? नातू.
नातू.
नातू, लेकाचा लेक.
लेकाचा लेकाचा लेकाचा.
ऐका मावशी, तुमचं नाव काय?
लीलाबाई.
लीलाबाई.
हा
ही तुमची जाऊबाई, तुम्ही दोघी जणी बहिणी बहिणी, ही तुमची लेक आणि आता जो मुलगा ठेवायचा आहे तो तुमच्या लेकाचा आणि
हा हा लेक. हा हा
म्हणजे यांचा नातू.
ती जी त्या मुलाची जी आई आहे ती तुमची भाची, म्हणजे तुमच्या भावाची मुलगी,
बाची भावाची मुलगी.
भावाची मुलगी.
बरोबर ना?
हा हा हा.
आणि मुलाला काय प्रॉब्लेम आहे?
काय तुझ्या सारखे असं बरं बळच असं ब- तीन टाइम बळच जेव घालायचं.
चालतो बिलतो.
चालतो पण ये पुढच्या याच्यावर चालतो तो असं पडतो खाली लगेच पड.
या- याच्यावर टाचवर असं.
हे हे टाच नाही टेकीत, असे चालत, असं एक असं असं चालत आहे, असं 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 चालत आहे.
हा ना हा ना असं. हा असं असं.
आणि एक पाय एक तळपाय टेकीत.
आणि डोकं नाही बा फार, मी सांगते तर जे वाचायला ये- येत नाही ते वाचीन, फार मस्त डोकं आहे, हुशार आहे.
हुशार आहे, शाळा शिकलेली आहे ना ती.
पण अं, त्याला असं झालं बा मातीमध्ये असं, तेव्हा म्हटलं विचारून बघावं बा.
आता आपण.
मित्र, तुम्हाला कल्पनाच आहे की मी आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला नेहमीच आपल्या या नंदनवनातील विविध उपक्रम असतील किंवा Divyang जगतातील विविध घडामोडी असतील ह्याच्याबद्दल मी नेहमीच तुम्हाला जनजागृती करत असतो. ह्या ज्या दोघी बहिणी आहेत ह्या दोघी सख्या बहिणी सख्या जावा आहेत. याशिवाय त्यातल्या एका आजीने तिच्याच भावाच्या मुलीशी त्या आपल्या म्हणजे भाचीचं म्हणजे हा जो मुलगा आहे त्याच्या वडिलांनी म्हणजे आपल्या मामाच्या मुलीशीच लग्न केलेलं आहे. मित्र, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की आपल्या हे Divyang मुलं होण्याचं एक कारण म्हणजे नात्यातील लग्न. आणि मी बऱ्याच वेळा सांगतो की कृपया नात्यातल्या नात्यामध्ये म्हणजे जवळच्या रक्ताच्या नात्यामध्ये लग्न करू नका, कारण अगदी शंभर टक्के जरी नसलं तरी नात्यातल्या नात्यात लग्न केल्यामुळे जे मूल आहे ते Divyang होण्याची दाट शक्यता असते. आणि त्यामुळंच मी तुम्हाला नेहमी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो की कृपया नात्यातल्या नात्यामध्ये म्हणजे रक्तातल्या नात्यामध्ये लग्न करू नका. अं, म्हणूनच मला हा व्हिडिओ आज मी तुमच्यासमोर अं, टाकत आहे. चला तर मित्र, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.